रेशनधारकांना सर्वात मोठी आनंदाची बातमी आता या ठिकाणी समोर आलेली आहे. 27 ऑगस्टला गणपतीचे धूमधडाक्यामध्ये स्वागत होणार आहे आणि दरवर्षीप्रमाणे पिवळ्या व केसरी रेशन कार्ड धारकांना आनंदाचा शिधा देण्याचं राज्य सरकारने ठरवलेलं आहे. अशाच प्रकारची तुम्हाला माहिती पाहायची असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा, दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा फक्त 100 रुपयामध्ये आनंदाचा शिधा पिवळ्या व केसरी रेशन कार्ड धारकांना देण्याचा सरकारने ठरवलं आहे. परंतु सरकारने यावर्षी राज्यातील सरसकट सर्व जिल्ह्यांमध्ये हा आनंदाचा शिधा आता मिळणार नाही. राज्यातील फक्त याच 14 जिल्ह्यामध्ये आनंदाचा शिधा म्हणजेच 12 वस्तू सरकारनं देण्याचं ठरवलं आहे. यामध्ये आता वेगवेगळ्या महागड्या वस्तू देण्याचं सरकारनं ठरवलं आहे. दरवर्षीप्रमाणे दिवाळीला आणि गणपतीला सरकारच्या माध्यमातून रेशन दुकानात तुम्हाला मोफत मिळत असतात. त्याचप्रमाणे अगदी 100 रुपयामध्ये 12 वस्तू देण्याचा सरकारने निर्णय घेतला आहे. परंतु मागच्या वर्षी ज्या वस्तू मिळाल्या होत्या त्यापेक्षा काही वस्तू एक्स्ट्रा मिळणार आहेत आणि महागड्या आणि चांगल्या वस्तू तुम्हाला सरकारकडून मिळणार आहेत. यामुळे तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असेल, या 12 वस्तू आता येणाऱ्या 27 ऑगस्टला गणपतीमध्ये येणार आहेत. त्यामुळे आता रेशन धान्य दुकानात तुम्हाला याचा लाभ दिला जाणार आहे. परंतु मागच्या वर्षी ज्या वस्तू मिळाल्या होत्या त्याच्यापेक्षा काही वस्तू एक्स्ट्रा मिळणार आहेत आणि महागड्या आणि चांगल्या वस्तू तुम्हाला सरकारकडून मिळणार आहेत. यामुळे तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असेल, या 12 वस्तू आता येणाऱ्या 27 ऑगस्टला गणपती येणार आहेत. त्यामुळे आता रेशन धान्य दुकानात तुम्हाला याचा लाभ दिला जाणार आहे. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हा लाभ सरकारकडून मिळणार आहे हे व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट सांगण्यात आलं आहे. कारण यावर्षी आनंदाचा शिधा फक्त याच 14 जिल्ह्यामध्ये देण्यात येणार असल्याचं सांगितलं आहे. तसेच सर्व रेशनधारकांना हा लाभ मिळणार नाही. यामध्ये काही अटी व पात्रता देखील असणार आहेत हे सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. यामध्ये जे रेशन कार्ड बसतील अटी व पात्रतेमध्ये त्यांनाच मोजून फक्त 100 रुपयाची नोट तुम्ही द्यायची आहे आणि 12 वस्तू तुम्ही घरी घेऊन जायचं आहे. जर बाहेर या 12 वस्तू विकत घ्यायला गेला तर तुम्हाला 4 ते 5 हजार रुपये मोजावे लागतील. आनंदाचा शिधा फक्त 100 रुपयेमध्ये या छोट्याशा किमतीमध्ये मोफत देण्याचं सरकारच्या माध्यमातून आता ठरवलेलं आहे. त्यामुळे कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये हा लाभ मिळणार आहे याची डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्हाला गणपतीला या 12 वस्तूचा लाभ पाहिजे असेल आणि तुमच्या घरामध्ये पिवळे व केसरी रेशन कार्ड असेल तर कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये लाभ मिळणार आहे तुम्ही लगेच आता पाहायचं आहे. आता पहा रेशनधारक मित्रांनो, आता गणपतीच्या सणानिमित्त दरवर्षी तुम्हाला 12 वस्तूंचा लाभ मोफत सरकारच्या माध्यमातून दिला जातो. त्याचप्रमाणे यावर्षी देखील तुम्हाला मोफत वस्तू दिल्या जाणार आहेत. तुमच्याकडे पिवळं व केसरी रेशन कार्ड असलं पाहिजे तरच तुम्हाला हा लाभ भेटणार आहे. तसेच 14 जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा असेल तरच तुम्हाला हा लाभ मिळणार आहे.
परंतु रेशनधारक मित्रांनो, यामध्ये एक प्रॉब्लेम झाला आहे. अनेक रेशनधारक कुटुंबांना हा लाभ मिळणार नाही असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. आता बघा, यामध्ये 12 वाजता म्हणजे आता बघा, यामध्ये 12 वस्तू म्हणजे मोठमोठ्या वस्तू सामील करण्यात आल्या आहेत. या वस्तू बघून तुम्हाला खूप आनंद होईल. अशा प्रकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी तुम्हाला वस्तू मोफत मिळणार असतात, परंतु योग्य वेळी तुम्ही याचा लाभ घेत नाही, या वस्तूंचा फायदा उचलता येत नाही. त्यामुळे तुम्ही पैसे देऊन प्रत्येक सणाला या वस्तू विकत घेऊन येत असता. त्यामुळे सरकारने या महागड्या वस्तू झाल्यामुळे तुम्हाला मोफत देण्याचं ठरवलं आहे. मग 12 वस्तू कोणकोणत्या आहेत हे सुद्धा तुम्हाला पुढे सांगणार आहे. तसेच कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये याचे मोफत वाटप होणार आहे, म्हणजे अगदी किरकोळ 100 रुपयाची नोट तुम्हाला रेशन धान्य दुकानामध्ये तुम्हाला द्यायची आहे आणि तुम्हाला 12 वस्तू त्या ठिकाणी घेऊन यायचं आहे. बाहेर जर या वस्तू विकत घ्यायला गेला तर तुम्हाला 4 ते 5 हजार रुपये तुमच्या खिशातील मोजावे लागतील. इतक्या महागड्या वस्तू आहेत तरी देखील सरकारने गोरगरिबांना मोफत वस्तू देण्याचं सरकारने आता या ठिकाणी ठरवलं आहे. त्यामुळे तुमचे पैसे आता या ठिकाणी वाचणार आहेत. तर सर्वात आधी मित्रांनो, कोणत्या कोणत्या वस्तू आहेत त्या आपण सर्वात आधी पाहूया. नवीन वस्तू काही यामध्ये सामील केल्या आहेत. पहिल्यांदा कोणत्या रेशनधारकांना याचा लाभ मिळणार आहे ते पाहूया आणि कोणत्या रेशनधारकांना हा लाभ मिळणार नाही ते पाहूया. आता पहा, ज्या ज्या लोकांकडे रेशन कार्ड काढलेलं आहे त्यामध्ये ज्यांचं पांढरं रेशन कार्ड आहे त्यांना हा लाभ मिळणार नाही असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. मग कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये मिळणार आहे हे सुद्धा पाहूया. आता बघा, स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे, सरकारच्या माध्यमातून पिवळ्या व केसरी रेशन कार्ड धारकांना याचा लाभ मिळणार आहे. मग कोणाकोणाला मिळणार नाही हे बघा. तुमच्या घरातील कोणी सरकारी सेवेमध्ये असेल, म्हणजे तुमच्या घरामध्ये कोणी पोलीस असेल, आर्मीमध्ये असेल, तसेच तुमच्या घरातील वयस्कर लोक सरकारी पेन्शनचा लाभ घेत असतील तर तुम्हाला त्या ठिकाणी पिवळं व केसरी रेशन कार्ड असून देखील त्याचा लाभ मिळणार नाही. सरकारच्या माध्यमातून सांगितलं आहे. या ज्या 12 वस्तू आहेत त्यातील काही महागड्या वस्तू देखील देण्याचं आता सरकारने ठरवलं आहे. आता गणपती सणानिमित्त आता तुमचा सण गोड व्हावा त्यासाठी तुम्हाला सरकारच्या माध्यमातून या 12 वस्तू तुम्हाला देण्यात येणार आहेत. त्यामध्ये पहिली वस्तू आहे ती म्हणजे खाण्याचं तेल. बघा, खाण्याच्या तेलाचा विचार जर केला तर किलोचा रेट 150 रुपये झाला आहे. त्यामुळे खाण्याचं तेल तुम्हाला गणपतीच्या सणानिमित्त आता सरकारच्या माध्यमातून आनंदाचा शिधा जो मिळतोय तो तुम्हाला देण्यात येणार आहे. दुसरी वस्तू आहे जी तुम्हाला देण्यात येते ती म्हणजे बघा, तुम्हाला साखर देण्यात येते. साखरसुद्धा तुम्हाला आता गणपतीच्या सणानिमित्त या ठिकाणी देण्यात येते. आता पुढची वस्तू बघा, चणा डाळ. म्हणजे तुम्ही पोळ्या करणार असाल तर तुम्हाला चणा डाळ देखील या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आणि यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे गव्हाच्या आट्याचे पीठ 4 किलो या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून मोफत देण्यात येणार आहे असं बोललं जातंय, पण अजून त्यावरती निर्णय झालेला नाही. आता तुम्हाला सगळ्यांना आनंदाचा शिधा मिळण्याची शक्यता आहे, कारण दरवर्षी मिळतो त्यामुळे यावर्षी सुद्धा मिळण्याची शक्यता आहे.